भीमने दुर्योधनाच्या मांडीवर वार केला आणि तो रक्ताने माखलेला रणभूमीवर पडलेला होता. काही वेळातच त्याचे प्राण निघणार होते, पण तो सारखा श्रीकृष्णाकडे बघत होता आणि आपले तीन बोट दाखवत होता. तो काही सांगण्याचा प्रयत्न करत होता. वेदनेमुळे मुखातून आवाज निघत नव्हती. अशात श्रीकृष्ण त्याच्या जवळ गेले आणि म्हणू लागले की तुला काही सांगायचं आहेस का? तेव्हा त्याने म्हटले की महाभारताच्या युद्धात त्याकडून तीन चुका झाल्या आणि यामुळेच त्याचा पराभव झाला. जर त्या चुका आधीच कळल्या असता तर तो आज विजयी झाला असता. श्रीकृष्णाने दुर्योधनाला त्या तीन चुकांबद्दल विचारले तेव्हा त्याने सांगितले, पहिली चूक म्हणजे मी स्वयं नारायणाची निवड करण्याऐवजी त्यांच्या सेनेची निवड केली. जर नारायण युद्धात कौरवांच्या पक्षात असते तर परिणाम अजूनच काही लागला असता. दुसरी चूक म्हणजे आईद्वारे वारंवार बजवल्यानंतरही मी तिच्यासमोर झाडांच्या पानांची लंगोट घालून गेलो. जर नग्न अवस्थेत गेलो असतो तर आज कोणताही योद्धा मला परास्त करू शकला नसता. तिसरी आणि शेवटची चूक म्हणजे युद्धात सर्वात शेवटी जाण्याची चूक. जर मी आधीपासूनच युद्धाचा भाग झालो असतो तर अनेक गोष्टी समजल्या असत्या आणि माझ्या अनेक भावंड आणि मित्रांचा जीव वाचला असता. श्रीकृष्णाने यावर विनम्रतेने दुर्योधनाची गोष्ट ऐकली आणि म्हटलं की तुझ्या पराभवाचं कारण तुझा अधर्मी व्यवहार आणि आपल्या कुलवधूचे वस्त्रहरण हे आहे. तू स्वतः आपल्या कर्मांनी आपलं भाग्य लिहिलं. श्रीकृष्णांच्या सांगण्याचा तात्पर्य असा होता की तू आपल्या या तीन चुकांमुळे नव्हे तर अधर्मी असल्यामुळे पराभूत झाला आहे. हे ऐकून दुर्योधनाला आपली खरी चूक कळली.